लॉकडाऊन नंतर पुन्हा एकदा चित्रपटगृह सुरू झाली आणि प्रेक्षकांची पावलं मोठ्या संख्येने चित्रपटगृहाकडे वळली. याचं कारण होतं सूर्यवंशी हा बिग बजेट चित्रपट. रोहित शेट्टी दिग्दर्शित आणि अक्षय कतरिनाची प्रमुख भूमिका असलेला हा चित्रपट गेल्या अठरा महिन्यांपासून अडकला होता. फायनली दिवाळीच्या मुहूर्तावर हा चित्रपट रिलीज करायचा मुहूर्त निर्मात्यांना मिळाला आणि चित्रपटावर प्रेक्षकांनी अक्षरशः उड्या मारल्या. तब्बल दोनशे कोटींची कमाई या चित्रपटाने केली. या चित्रपटासोबत रिलीज झालेला मार्वलचा इटर्नल्स या चित्रपटानेही प्रेक्षकांना चित्रपटगृहाकडे येण्यास भाग पाडले. पण त्यानंतर मात्र बंटी और बबली दोन, सत्यमेव जयते दोन हे दोघं चित्रपट बॉक्स ऑफिसवर डिझास्टर ठरले. सलमान खानचा अंतिम आणि सुनील शेट्टीचा मुलगा अहान शेट्टीचा डेब्यू चित्रपट तडप यांना ठीकठाक रिस्पॉन्स मिळाला. पण आयुष्मान खुराना आणि वाणी कपूर यांची प्रमुख भूमिका असलेला चंदीगड करे आशिकी हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर फारशी कमाल दाखवू शकला नाही. मग आला मार्वलचा स्पायडरमॅन नो वे होम हा चित्रपट. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर कोटीच्या कोटी उड्डाणे घेतली. चित्रपटाचं कथानक, त्याच्यातील थरारक दृश्ये या सगळ्यांनी प्रेक्षकांना पुरती भुरळ घातली. या चित्रपटासोबत प्रदर्शित झालेला अल्लू अर्जुनचा पुष्पा पार्ट वन या चित्रपटालाही बॉक्स ऑफिसवर चांगलं यश मिळालं. तमिळ, तेलुगू, मल्याळम व्हर्जन मिळून चित्रपटाने जवळपास एकशे पंच्याहत्तर कोटींची कमाई केली. तर चित्रपटाच्या हिंदी व्हर्जननेही हळूहळू का होईना पण पन्नास कोटींपर्यंतचा टप्पा गाठला. आता स्पायडरमॅन आणि पुष्पा या दोन चित्रपटांना मिळालेल्या यशाचं झालं असं की याचा फटका रणवीर सिंगच्या एटी थ्रीला बसला. जोरदार प्रमोशन, तगडी स्टारकास्ट, प्रचंड मार्केटिंग, तरी सुद्धा हा चित्रपट प्रेक्षकांना कनेक्ट करू शकला नाही आणि बॉक्स ऑफिसवर अपेक्षित कामगिरी करण्यात अयशस्वी ठरला. सो वेल, हे होते दोन हजार एकवीस मधले बॉक्स ऑफिसवर रिलीज झालेले, लॉकडाऊन रिलीज झालेले चित्रपट. आता दोन हजार बावीस बॉलिवूडसाठी कसं जाणार आहे, कारण ह्या काळात अनेक तगडे चित्रपट रिलीज होणार आहेत. दोन हजार बावीस मध्ये कोणते चित्रपट बाजी मारतात, कोण बॉक्स ऑफिसचा किंग ठरतं, हे बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे.